नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:20 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग.
मसालाच टाकलाय का गाजर खायचं.
तर आज बनवलाय पास्ता.
मला पास्ता लय आवडतो.
पास्ता बनवलाय मम्मीने इकडे.
Maggi मसाला टाकून एक थोडं कमी.
आणि मॅगीला नंतर मसाला.
होतं ते एक पॉकेट कसं काय त्याच्यात म्हणलं टाकावं बनवून, कधीपासून घेतले 10 रुपये. सुसू करायची थांब, थोडं वाफू दे.
कायची भाजी आज?
हे हरभऱ्याचं हे आमटी करायची सारखं चण्याची.
आणि मी काय खाती? गाजर. तर 2-3 दिवसापासून वेळ भेटत नाही व्लॉग बनवायला, कारण टाईमच उरत नाही. तर आज बनवतोय थोडाफार व्लॉग. तर आज पण जायचं आहे 10 वाजता कामाला, तर थोडं लवकर जावं लागतं. झोमॅटोला असलं का 12 वाजता जातो आणि स्विगीला असलं का 10 वाजता जातो.
थांब मी मोकळं
तर थोडं याच्यात लवकर जावं लागतं त्याच्यामुळं. आणि मी लेट पण उठतो सकाळी 8 वाजता, तर 2 घंटे राहतात त्याच्यात आंघोळ वगैरे याच्यातच टाईम जातो माझा जेवण वगैरे करण्यात. तर टाईमच उरत नाही अजिबात. रात्री पण यायला उशीर होतो, 9-1 वाजतात तो उशीर होतो नेमकी. मग आता वेळ भेटलाय तर थोडासा ब्लॉग बनवू म्हणलं. तर शिवम इकडे त्रास देतोय.
त्याचं रोज राहते.
काय रे शिवम, काय त्रास देतो इकडं?
गाजर लावलं किचन खाली तर.
काय खातोय तू? पळक्या पुळक्या. तर इथं बनवलंय शंकरपाळ्या.
सोडून दे ना त्याला.
तर इथं बनवलंय शंकरपाळ्या.
आलू.
मी त्यांना बास बनवून तुम्ही जाईन गार होऊन कडक होऊन जाते, गरम गरमच खायला धर रे. हे खाऊन घे दीदी, तरी खाऊन घे. पप्पा जाऊ द्या थोडं.
तिकडे तुम्हाला पास्ता बनवलाय, तुम्ही तिकडे जा.
चला इकडे बाहेर.
पास्ती.
चमचा.
पास्ता.
काय पडलं तिकडे?
मोठी पण
नाही
तू तिकडे पास्ता खाय ना.
माझ्यासारखी वासावर ते पास्ताचा.
Maggi मसाला टाकलाय. तुम्हाला नाही खायचं का?
पाहिजे चांगलं लागलं तर खाईन थोडं.
खूप टेस्ट करतात.
बाळा धर.
वय बाळा, तुला नाही खायचं का
जास्त का?
पास्ता? नाही खायचा?
चल चमचा आणूय. तुझं झालं का?
चांगलं लागतं का?
चांगलं झालं.
<laughs>
ते काय?
चमचा आण दीदी, वन चमचा आण. थांब, मी चमचा आणते.
काय?
तांदळाचे का माहितीच आहे.
माहिती तर राहते ते.
ते तांदूळ लागत आहे.
पण तांदूळ बिंदूळ मिक्स असेल.
तांदूळ लागत आहे, Maggi सारखं नाही लागत. गुलाबी ज्यूस कुठं आहे?
नंतर खाय.
नंतर खायचं ठेव. देऊ तुम्हाला याच्यात.
हा दे थोडासा.
खाऊ नंतर खायचं तर. मग तुम्ही घेतली होती पुढे असंच बनवायला, तर बनवलं नाही. राहू दे. मसाला नाही त्याचा.
तर मित्रांनो, जेवण करतो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.